जे बघतोय आपण त्याचं ॲक्च्युली जर बघायला गेलं तर ते आर्मी लोक म्हणा किंवा डिफेन्समध्ये लोक आहेत, तर ते कसं काम करत असेल आणि काय, तर त्याला हॅट्स ऑफ, त्यांना हॅट्स ऑफ आहे.
खूप छान वाटतंय. इंडियन मेड खूप छान बघायला मिळालं. आपण डिफेन्समध्ये पण तरक्की केली याची एक अ, अनुभूती येते.
अ, ह्याच्या आधी कृषी प्रदर्शन वगैरे बघितले होते, पण हे थोडंसं वेगळं वाटतंय, कारण जे आपल्याला बॉर्डरवरती जाऊन बघता येत नाही ते इथे बघायला भेटलं, सगळं नवीन दिसतंय.
या भारावून गेलेल्या प्रतिक्रिया पाहून तुम्हालाही हे प्रदर्शन अनुभवण्याची जिज्ञासा नक्कीच निर्माण होऊ शकते. गेल्या काही दिवसांपासून भारतीय सैन्य दलाच्या शस्त्र सामग्रीचं भव्य प्रदर्शन पुण्यात भरवण्यात आलं. या दरम्यान पुणेकरांनी तसेच आसपासच्या जिल्ह्यातील नागरिकांनी अलोट गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. जवळपास अडीच लाखांहून अधिक विद्यार्थी, नागरिकांनी भेट देऊन लष्करी शस्त्र सामग्री आणि तंत्रज्ञान प्रणालीची माहिती करून घेतली. विशेष बाब म्हणजे या प्रदर्शनाच्या तिन्ही दिवशी दररोज एक याप्रमाणे तिन्ही भारतीय सैन्यदलाचे प्रमुख तसेच चीफ ऑफ आर्मी स्टाफ यांनी भेट दिली. या भेटी आणि संवादांमुळे विद्यार्थी आणि उपस्थित नागरिक भारावून गेल्याचं पाहायला मिळालं.
या एक्झिबिशनला आम्हाला प्रचंड रिस्पॉन्स मिळाला. आम्हाला अनेक गव्हर्नमेंट एजन्सीनी कॉन्टॅक्ट केला व सुरळीत झालेल्या योजनांचा आणि अ, जो ह्याचा माहिती दिली व आम्हाला ह्या एक्झिबिशनमुळं प्रचंड रिस्पॉन्स मिळालेला आहे. Thank you.
अ, हे जे एक्झिबिशन आहे पहिल्यांदा पुण्यामध्ये भरलं आहे किंवा महाराष्ट्रामध्ये भरलेलं आहे, तर एक्झिबिशन आहे.
हा, महाराष्ट्राचं पहिलाच एक्झिबिशन.
अ, काय वाटतं, म्हणजे अशा प्रकारचे एक्झिबिशन अनेक वेळा भरले पाहिजे की लोकांना, म्हणजे कसं?
हो, हे एक्झिबिशन बऱ्याच वेळा भरलं पाहिजे. याच्यातनं एम एस सी बीला फायदा होतो. लोकांना त्यांचे प्रोडक्ट काय उपयोगाचे आहेत, कसे उपयोगाचे आहेत हे सांगण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे.
आज आमची ओळख लघु उद्योजक म्हणून आहे, परंतु ह्या प्रकारच्या प्रदर्शनामुळे आणि ह्या पद्धतीच्या आम्हाला मिळालेल्या प्रोत्साहनामुळे आम्ही ल लघु उद्योजकाकडनं उद्योजकाकडनं आज मोठ्या इंडस्ट्रियलिस्टच्या कडे आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आपण मागे स्क्रीनवर पाहू शकता की आमचा भविष्यात येणारा शिरवळ येथे प्रोजेक्ट आहे, तो साधारण साडेपाच ते सहा एकरच्या जमिनीमध्ये आम्ही एक मोठा प्लांट घेऊन येतोय आणि आम्हाला अशा प्रकारची संधी उपलब्ध करून दिली त्यासाठी भारत सरकार, महाराष्ट्र सरकार आणि निबे यांचं शतशः धन्यवाद.
ॲक्च्युली खूप रिअलिस्टिक आणि अ, प्रत्यक्षात टी व्ही बघण्यामध्ये आणि रिअलिस्टिकमध्ये खूप व्हेरिएशन्स आहेत. अ, म्हणजे जे बघतोय आपण त्याचं ॲक्च्युली जर बघायला गेलं तर ते आर्मी लोक म्हणा किंवा डिफेन्समध्ये लोक आहेत, तर ते कसं काम करत असेल आणि काय, तर त्याला हॅट्स ऑफ, त्यांना हॅट्स ऑफ आहे. आणि तर बघायचं म्हटलं तर हे इव्हेंट, हा जो इव्हेंट आहे तो एक्सपो is very interesting आहे अ, मुलांसाठी सुद्धा आणि as well as the young youth खूप इथे व्हिजिटेड झालेले आहेत. तर अ, इथून नक्कीच एक अ, आत्मनिर्भर जे म्हणतात तर त्या ह्याच्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
अ, ह्याच्या आधी कृषी प्रदर्शन वगैरे बघितले होते, पण हे थोडंसं वेगळं वाटतंय, कारण जे आपल्याला बॉर्डरवरती जाऊन बघता येत नाही ते इथे बघायला भेटलं. सगळं नवीन दिसतंय, छान वाटलं, छान.
आपले पंतप्रधान जे मोदी साहेब आहेत, त्यांनी जो आत्मनिर्भर भारत या या प्रकारामध्ये आणि दॅट आपल्या संरक्षण विभागामध्ये जे काही डेव्हलपमेंट चालू केलेले आहेत, भारताला जे काही आत्मनिर्भरता करून द्यायचा जो प्रयत्न चालू आहे, त्यातून हे जे प्रदर्शन भरवलेलं आहे, हे जे छोटे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठा म्हणजे प्लॅटफॉर्म आहे. त्यांच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी आपले प्रॉडक्ट म्हणजे आपल्याकडे जी काही जे काही नॉलेज आहे आणि आपण आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी व्यवस्थेसाठी काय काय करू शकतो, भारताच्या संरक्षणासाठी काय काय करू शकतो, या आपल्याला या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतं.
नाही, प्राऊड इंडियन असल्याचं फील होतं.
हां.
खूप छान वाटतं आहे. इंडियन मेड खूप छान बघायला मिळालं. आपण डिफेन्समध्ये पण तरक्की केली याची एक अ, अनुभूती येते आणि खूप छान वाटतं आहे.
हां. हां.
टी व्हीवरती बघताना असं वाटत नाही, फील येत नाही. जेव्हा इथे रिअलमध्ये येतो, जेव्हा आम्ही ते बघतो आणि त्यांच्याकडून ते ऐकतो की असं असं वर्क करतो, तेव्हा खूप भारी वाटतं. म्हणजे असं वाटतं की I should go in that to that duty and do everything.